जय श्रीराम. मी वैशाली आपल्यापुढे गोंदवलेकर महाराजांची रचना सादर करते. गाडी आली गाडी आली गोंदवल्याची, गाडी आली गाडी आली गोंदवल्याची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची. गाडी आली गाडी आली गोंदवल्याची, गाडी आली गाडी आली गोंदवल्याची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची. विवेकाच्या थैलीमध्ये दृढ निश्चय भरा, विवेकाच्या थैलीमध्ये दृढ निश्चय भरा, कामक्रोध मत्सराला देऊ नका थारा, कामक्रोध मत्सराला देऊ नका थारा. वृत्ती असू द्या हो सत्कर्माची, वृत्ती असू द्या हो सत्कर्माची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची. गाडी आली गाडी आली गोंदवल्याची, गाडी आली गाडी आली गोंदवल्याची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची. अहंकाराचा नको या देहाला वारा, अहंकाराचा नको या देहाला वारा, सत्कर्माचा घ्या हो निवारा, सत्कर्माचा घ्या हो निवारा. सहवासाने होते वाढ ज्ञानाची, सहवासाने होते वाढ ज्ञानाची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची. गाडी आली गाडी आली गोंदवल्याची, गाडी आली गाडी आली गोंदवल्याची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची. गाडीत बसोनी चित्ती स्थिर व्हावे, गाडीत बसोनी चित्ती स्थिर व्हावे, होऊनी उदार जना साह्य करावे, होऊनी उदार जना साह्य करावे. जाण असू द्यावी हो दीन दुबळ्यांची, जाण असू द्यावी हो दीन दुबळ्यांची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची. गाडी आली, गाडी आली गोंदवल्याची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची. रामनाम मंत्राचा लागू द्या हो चाळा, रामनाम मंत्राचा लागू द्या हो चाळा. राहू नका मागे तुम्ही मनाने पुढे चला, राहू नका मागे तुम्ही मनाने पुढे चला. वाट दूर नाही मग मोक्षपदाची, वाट दूर नाही मग मोक्षपदाची. थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची. गाडी आली, गाडी आली गोंदवल्याची, गाडी आली, गाडी आली गोंदवल्याची. थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची, थैली भरून घ्या तुम्ही रामनामाची. जय श्रीराम.